नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीजवळ एक्साईज खात्याची धाड, महाराष्ट्रातून कर्नाटकात दारू नेणारा एक जण ताब्यात. कोगनोळी तालुका निपाणी येथील टोल नाक्यानजीक असणाऱ्या कोगनोळी फाट्यादरम्यान एक्साईज खात्याकडून केलेल्या कारवाईमध्ये महाराष्ट्रातून कर्नाटकामध्ये दारू घेऊन जाणाऱ्या एका इसमास बुधवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास ताब्यात घेण्यात आले. यावेळी अंदाजे 7,000 रुपयाची महाराष्ट्रीयन दारू जप्त करण्यात आली. ही कारवाई एक्साईज उपनिरीक्षक शिवकुमार अम्मीनभावी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. याबाबत एक्साईज अधिकाऱ्यांच्याकडून मिळालेली अधिक माहिती अशी की, हुबळी येथील रहिवासी असणारा अमृत नामक एक तरुण महाराष्ट्रातून इर्टिका गाडी क्रमांक KA 25 MC 0499 या महाराष्ट्रीयन दारू कर्नाटकामध्ये घेऊन जात असल्याचा सुगावा लागला होता. त्यानुसार कोगनोळी फाट्यादरम्यान इंग्लिश मीडियम स्कूल शेजारी सापळा रचून सदरची गाडी ताब्यात घेण्यात आली. यावेळी सदर गाडीतून 750 मिलीलिटरचा रॉयल स्टॅगचा 6 बॉटल्स, 2 लिटरचे रॉयल चॅलेंजचा एक खंबा तसेच 2 लिटर DSPचा एक खंबा अशा पद्धतीने जवळपास 7,000 रुपये किमतीची महाराष्ट्रीयन दारू जप्त करण्यात आली. तब्बल अर्धा एक तास या ठिकाणी वाहनांची कसून चौकशी संध्याकाळी 7च्या सुमारास सुरू होती. यावेळी head constable Shyam Talwar, constable Vinayak Chikkodi, Manju Kesarkop व एक्साईजच्या अन्य अधिकाऱ्यांच्याकडून ही कारवाई करण्यात आली. सदर घटनेचा गुन्हा नोंद झाला असून पुढील तपास सुरू आहे. जनमत न्यूजसाठी कॅमेरामन नितीन धनवडेसह राज kolekar.
प्रवेश, प्रवेश. आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.